उन्हाच्या झळांनी अंगाची लाही लाही झालेल्या kalyan डोंबिवलीकरांना अवकाळी पावसाच्या आगमनामुळे काहीसा दिलासा मिळाला. रात्री 9:30च्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. आज सकाळपासूनच पुन्हा kalyan डोंबिवलीमध्ये अवकाळी पावसाने आपली हजेरी लावली आहे. या पावसामुळे चांगलाच गारवा निर्माण झाला आहे. kalyan आणि डोंबिवली हे दोन्ही शहरांमध्ये सकाळपासूनच रिमझिम असा पाऊस कोसळत आहे.
बहुत बहुत बढ़िया ठोका रात को आज। अंदर घुस के मारा।
राहुल कांबळे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.